नमस्कार मंडळी, सकाळी देवपूजा करून आठ वाजताच बाहेर पडले. इकडे आज बाहेरचं टेम्परेचर मायनस दोन डिग्री सेल्सिअस होतं. बाहेर खूप गार वारा होता, त्यामुळे बाहेर निघताना सगळं पॅक होऊन जावं लागतं. हा संपूर्ण आठवडा इकडे फ्रीजिंग टेम्परेचर आहे आणि इकडे ह्या आठवड्यात बर्फसुद्धा पडणार आहे. दहा वाजता घरी परतले. दोन तासात मला घरातलं सगळं आवरून स्वयंपाक करून पुन्हा बारा वाजता जायचं होतं. त्यामुळे वांगे बटाट्याची भाजी आणि भाकरी असं करायचं ठरवलं. वांगी स्वच्छ धुवून घेतली, चिरून घेतली, पाण्यामध्ये टाकली. बटाटेसुद्धा चिरून घेतले. इकडे भारतात मिळतात तसे छान छोटे काटेरी वांगे मिळत नाहीत, पण जे मिळतात त्यातच समाधान मानून घेतो. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, हळद घालून चिरलेले वांगे बटाटे घातले. तेलामध्ये ते परतून घेतले. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, काळा मसाला, धनेपूड घातली. हा काळा मसाला नाशिकमध्ये जी राणीभवन संस्था आहे तिथून माझ्या सासूबाई आणतात. तिकडे मसाला, तिखट, हळद तयार केलं जातं आणि हा चवीला खूप छान आहे. भाजी छान पाच ते सात मिनटं परतून घेतली. एकीकडे पाणी गरम करायला ठेवलं आणि भाजीमध्ये गरम पाणी टाकलं. वरून चवीनुसार मीठ पेरलं. एक मोठा चमचा दाण्याचं कूट भाजीमध्ये घातलं आणि भाजीवर झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवून मंद आचेवर भाजी छान शिजू दिली. एकीकडे गरम गरम भाकरी केल्या. भाकरीसाठी जे मी पीठ वापरलं आहे ते इकडच्या अपना बाजारमधून घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये पीठ भिजवलं की भाकरी छान थापता येते. आणि रंगीत शिमला मिरची आणि कांदा चिरून घेतला. किंचित ऑलिव्ह ऑइलमध्ये तो परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये रंगीत शिमला मिरची टाकली आणि थोडंसं मीठ आणि मिरेपूड घातली. स्वयंपाक करून ठेवला. पुन्हा जॅकेट घालून गाडी काढून पुढच्या कामासाठी बाहेर पडले. बरोबर दोन वाजता घरामध्ये आले. हातपाय धुवून कपडे बदलून आम्ही जेवायला बसलो. संध्याकाळी सहा वाजता इकडे बर्फ पडायला सुरुवात झाली आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी बर्फ पडतानासुद्धा मी दाखवलेला आहे, तेव्हा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद. आता इकडे बर्फ पडतो आहे, मी हे रेकॉर्डिंग करते तर बाहेर भरपूर बर्फ साचलेला आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाहेरचा बर्फ सगळा दाखवेल. धन्यवाद.